नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आलोय आपण झुरखेडा येथे बागेश्वर धाम म्हणजेच बागेश्वर यांची कथा होणार आहे मित्रांनो येथे. सर्वांना जय श्रीराम मित्रांनो. धिरेंद्र शास्त्री यांची कथा होणार आहे मित्रांनो येथे सव्वीस तारखेला. तर मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आलोय. बघू शकता मित्रांनो किती काम झालेलं आहे. आजची तारीख आहे मित्रांनो बावीस डिसेंबर. मित्रांनो आजची तारीख आहे बावीस डिसेंबर. बघू शकता मित्रांनो पंडालचे काम सुरू आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो किती मोठी जमीन आहे बघा. तिकडे हवनकुंडाचं काम चालू आहे मित्रांनो. आणि इकडे बघा, हे बघू शकता मित्रांनो, शंभर एकर जमीनमध्ये मित्रांनो इथे काम चालू आहे. बघू शकता त्या व्हिडिओमध्ये. हे बघा, तुम्हाला पूर्ण दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धिरेंद्र शास्त्री यांची कथा आहे ते होणार आहे मित्रांनो, बघू शकता. जय श्रीराम सर्वांना मित्रांनो. अजून पण काम सुरू आहे मित्रांनो. किती दिवस बाकी? आजची बावीस तारीख आहे. अं, हा बावीस डिसेंबर मित्रांनो. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, चारच दिवस बाकी मित्रांनो. परंतु अजून काहीच काम झालं नाही मित्रांनो. बघू शकता काम भरपूर स्लो झाले. एक दोन दिवसामध्ये पूर्ण होऊन जाणार आहे असं सांगताय मित्रांनो. ते बाबाचं स्टेज सुरू आहे, बघू शकता बाबाचं स्टेज. हे बघा इकडे पंडालचं काम सुरू आहे मित्रांनो. इथेच होणार आहे मित्रांनो बाबा धिरेंद्र शास्त्री यांची कथा. सर्वांना जय श्रीराम. बघा खूपच मोठी जागा आहे मित्रांनो, शंभर एकरच्या वरती मोठी जागा आहे मित्रांनो इथे. जर मित्रांनो तुम्हाला कथेला जर यायचं तर जळगाव हे कथास्थळ मित्रांनो अं, सोळा सतरा किलोमीटर अंतरावरती मित्रांनो. जळगावहून तुम्ही येऊ शकता. जळगावहून तुम्हाला रेल्वे. हे बघा मित्रांनो पंडालचं काम सुरू आहे, बाबाच्या स्टेजचं काम सुरू आहे. बघा बाबाच्या स्टेजचं काम झाले.
हे बघा मित्रांनो, इकडे अजून पण पंडालचं काम पूर्ण झालं नाही बघा. हे बघू शकतात आता.